नमस्कार, मधुस किचनमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. पाहूया आजच्या काही महत्त्वाच्या किचन टिप्स. पुऱ्या तळण्यापूर्वी दहा मिनिटे आधी फ्रीजमध्ये ठेवा, त्यामुळे तळताना त्या जास्त तेल शोषून घेणार नाहीत. चहा संपल्यानंतर भांड्यामध्ये राहिलेली चहापत्ती फेकून न देता ती धुवून घ्या आणि कोणत्याही फुलांच्या रोपट्यासाठी सेंद्रिय खत म्हणून वापरा. तुळस नेहमी हिरवीगर्द राहावी यासाठी तुळशीच्या बिया सुकल्यानंतर वेळोवेळी काढून टाकाव्यात. वेलचीची राहिलेली सालं फेकून न देता ती चहापत्तीच्या डब्यात टाकून ठेवा, त्यामुळे चहा बनवताना चहाला वेलचीचा फ्लेवर येतो. स्वयंपाकघरामध्ये कोपऱ्यात आणि इतर ठिकाणी बोरिक पावडर टाकून ठेवावी, त्यामुळे झुरळं घरातून निघून जातात. उडदाच्या पापडांना बुरशी लागू नये यासाठी उडदाचे पापड वेळोवेळी कोवळ्या उन्हात पसरवावे. अशाच प्रकारच्या नवनवीन किचन टिप्स आणि रेसिपीसाठी मधुस किचनला सबस्क्राईब करा.